पैकी एक जगद्गुरु म्हणजे जगद्गुरु तुकोबाराय. अभंग जगद्गुरु तुकोबारायाचा आहे. या अभंगाद्वारे जगद्गुरु तुकोबाराय आपल्या साधक जीवनात आतापर्यंत प्राप्त झालेलं धन, आता प्रारब्धाने, त्याच्या प्रयत्नाने, भगवंताच्या कृपेने जेवढं काही प्राप्त झालं, त्या प्राप्त झालेल्या धनाचीच मागणी करतात. प्राप्त झालेल्या धनाची मागणी कशी करतात बघा. काही गोष्टी प्राप्त माणसाला होतात, दोन गोष्टी माणसाला प्राप्त होतात, योगायोगाने काही गोष्टी प्राप्त होतात आणि काही गोष्टी प्रारब्धाने किंवा प्रयत्नाने प्राप्त होतात. पण त्याच गोष्टीची मग मागणी करायचा काय विषय? प्राप्त झाल्यानंतर मागणी काय? तर प्राप्त झाल्यानंतर ती गोष्ट कधी नाहीशीच होऊ नये याची मागणी आहे. म्हणजे क्षमाची मागणी, की मला जे धन प्राप्त झालं हे कधीच नाहीसं होऊ नये याची मागणी जगद्गुरु तुकोबाराय या अभंगाद्वारे करतात. अभंग सर्वांच्या परिचयात आहे, पाठांतरातला आहे आणि पाठांतरातला नसलं तर कानपाठ तर आहेच, सर्वांच्या ऐकण्याचा आहे. सालाबाद प्रमाणे चालत असलेला अखंड हरिनाम सप्ताह, श्रीमद भागवत कथा, कथा प्रवक्त्या रुचिताताई लांबाडे आणि समस्त गावकऱ्याच्या वतीने हा कार्यक्रम. आमचे ते देशमुख बापू, देशमुख बापूचा फोन आला, महाराजांना फोन आला आणि एक ते तारीख घेण्याचा योग आला. आता कार्यक्रमाची तर तारीख घेतली आणि मागणीपर कीर्तन आहे आणि मागणीपर कीर्तन असल्यामुळे काही गोष्टीचे बंधनकारक आहे. बघा, पहिला आणि दुसरा दिवस आपलं भगवंताच्या चरित्रावर, नामावर असावा आणि सातवा दिवस हा काहीतरी आपल्याला मागणीपर असावा. म्हणजे दिवसभर कोणाच्या तरी शेतात काम करायचं आणि शेतात काम केल्यानंतर ती रोजदारी तर आपल्याला घेणंच लागेल. तशा प्रकारे आपण 7 दिवसात जेवढं काय प्रारब्धाने इथं सेवा केली, इथं जेवढं काय आपण केलं, त्याचं आपल्याला सातव्या दिवशी काहीतरी मागायचं. पण जगद्गुरु तुकोबाराय
बंद पडला.
हातानच बंद पडला. विठ्ठल, विठ्ठल. जगद्गुरु तुकोबाराय या अभंगाद्वारे म्हणतात, हे भगवंता, जरी तू आम्हाला माग म्हणशील तरी आम्ही तुम्हाला मागणार नाही. बर, का नाही मागायचं? शास्त्रकार सांगतात की मागायचं कोणी कोणाला? ज्याला गरज आहे त्यानं मागायचं. आणि मागायचं कोणाला? की ज्याच्याकडे देण्याची क्षमता आहे त्याच्याकडे मागायचं. मग जगद्गुरु तुकोबारायाकडे जर आपण बघितलं तर जगद्गुरु तुकोबारायाला काहीच मागायची गरज नाही, कारण की जगद्गुरु तुकोबारायाकडे सगळेच आहे. आणि जगद्गुरु तुकोबारायाकडे सगळं आहे याचा दृष्टांत फक्त एवढाच द्यायचा की जगद्गुरु तुकोबारायाकडे सगळं आहे याचा फक्त एकच दृष्टांत देण्यात येते की ज्या वेळेस सर्व महाराष्ट्रावर दुष्काळ पडला, त्यावेळेस त्याने जर सगळी संपत्ती दान करून दिली, म्हणजे त्याच्याकडे काहीतरी होतं म्हणून त्याने दान केलं. पण जगद्गुरु तुकोबाराय संसारासाठी आणि स्वतःसाठी काहीच मागत नाहीत. जगद्गुरु तुकोबाराय एवढंच म्हणतात की वैष्णवा संगती सुख वाटे जीवा, आणिक मी देवा काही नेनो. हे भगवंता, या वैष्णवा संगतीत मला एवढं काय सुख वाटते ना, या सुखाव्यतिरिक्त मला काहीच पाहिजे नाही. फक्त तू माझ्यावर कृपा एवढीच कर, क्षम एवढाच कर की या वैष्णवा संगतीत मला राहू दे. या अभंगाचा म्हणजे सरळ सरळ भावार्थ. ठीक आहे जगद्गुरु तुकोबाराय, तुम्ही आम्हाला त्या वैष्णवाच्या संगतीची मागणी करता. विठ्ठल विठ्ठल. एका साधकाने जगद्गुरु तुकोबारायाला प्रश्न केला की जगद्गुरु तुकोबाराय, तुम्ही कशाची मागणी करता? आम्हाला वैष्णवाच्या संगतीची मागणी करता. मग का हो, तुम्ही आम्हाला वैष्णवाच्या संगतीची जर मागणी करत असाल तर वैष्णवाच्या संगतीत गेल्यानंतर काय भेटणार आम्हाला? असंच आहे का 7 दिवस?
थांबा, बोलू नका.
विठ्ठल विठ्ठल.